तुमचा गोतावळा पण फार मोठा आहे राजकारणामध्ये. जसे शिवाजीराव पंडित तुमचे मेहुणे गेवराईचे आहेत.
हो, नातेवाईक आहेत माझे.
ना ते कोण कोण आहे राजकारणामध्ये तुमचं अजून?
माझे आत्ता सध्या सिटिंग दोन आमदार आहेत.
बरं.
एक शिवसेनेतून डॉक्टर राहुल पाटील म्हणून परभणीचे आमदार आहेत, तो माझा सक्का भाचा आहे दोन नंबर बहिणीचा.
हं. बरं.
आणि गेवराई म्हणून बीड तालु बीड जिल्ह्यातल्या गेवराईमधून विजयसिंह पंडित आहेत, परवा गाजले होते ते आमच्या जरांग्याच्या ह्याच्यात.
हं.
तो तो माझ्या थोरल्या बहिणीचा मुलगा आहे.
होय. हं.
दोन सिटिंग आमदार आहेत आणि डझनानं माझे आमदार आहेत आमचे नातेवाईक.
कोण कोण?
आता तसं सांगायचं आहे म्हणलं तर शिवाजीराव पंडितच्या घरातले दोघं आहेत, माझा दुसरा भाचा ते.
हं. होय. हं.
पुन्हा पलीकड अंबडला विलासराव खरात म्हणून आहेत, ते होते. पुन्हा इकडं गोरेगावकर म्हणून एक एक हिंगोलीला एक आमदार होते, ते आमच्या नातेवाईकापैकीच होते.
हं. बरं.
आता बाबासाहेब पाटील म्हणजे सहकार मंत्री आहेत, ते माझे नातेवाईकच आहेत.
हो. बरं.
अशा अनेक आहेत. आता माझ्या लक्षात नाव पुन्हा बापूसाहेब तनपुरे, ते माझे नातेवाईकच.
मग तुमच्या वडिलांनी तुम तुमच्या किती बहिणी? अच्छा, ते पण तुम बरं.
हां, अशा अनेक नावं, काय लांबचे काय दूरचे.
तुमची किती किती भाऊ बहीण तुम्ही सगळे?
पण मला सहा बहिणी आणि मी एकटाच आहे.
बरं. अच्छा.
म्हणजे माझे वडील, वडिलांना एक भाऊ होता, पण तो तरुणपणीच गेले. म्हणजे त्यांना दोन मुली आणि माझ्या म्हणजे मला माझ्या आईला चार मुली, अशा एकूण सहा.
हं. बरं.
पण आम्ही आयुष्यात कधी सहाच बहिणी आहेत मला, पाच चार बहिणीत नाहीत मला, असं आहे.
अच्छा. आणि तुम्ही म्हणता की तुमचे अनेक I S आणि वरिष्ठ अधिकारी पण तुमचे नाते जावई वगैरे आहेत.
हो, आहेत ना.
अच्छा.
माझे जावई I S आहेत, I R S आहेत, माझे मेहुणे कुलगुरू होते. आणखीन काही छोट्या मोठ्या पदा म्हणजे संधी नोकरदार खूप आहेत माझे नातेवाईक.
ओके.
माझे जावाई I S आहेत, I R S आहेत, काय पुण्यामध्ये आहेत, काय कर्नाटक केडरला आहेत, काय कुठं आहेत. माझे तीन जावई आहेत, तीन मुली आहेत मला.
अच्छा, तुम्हाला तीन मुली आणि दोन मुलं.
तीन मुली, दोन मुलं.
बरं.
तीन मुलीपैकी दोन मुली एम बी बी एस आहेत, एक मुलगी पायलट बाहेर, त्यांना म्हणजे तिचं शिक्षणच पूर्ण बाहेर झालं आहे.
बरं.
म्हणजे बार दहावीनंतर ती बाहेर गेली, अकरावी बारावीपासूनच मला त्याला बाहेर ती होती, ते आठ नऊ वर्षे बाहेरच राहिली ती. ते तिचा नवरा हे I R S आहे, सॉरी कलेक्टर आहे.
हं. बरं.
आणि बाकीच्यांचं इथं I R S आहे.
बरं.
एका मुलीचा एका मुलीचा म्हणजे आमचे एका मुलीचा नवरा म्हणजे अजितदादाचे सख्खे मावसभाऊ आहेत.
अच्छा.
माझ्या थोरल्या मुलीचा मिस्टर जे आहेत ते अजितदादांच्या मेहुणीचा मुलगा आहे, गोरे म्हणून, जीवनराव गोरे म्हणून
हां हां. बरं. ओके. आमदार होते याला. हं.
त्यांचा मुलगा,
बरोबर. धाराशिव जिल्ह्यामध्ये.
धाराशिवचे, हां त्यांचा मुलगा आहे.
हं.
राहुल मोठे म्हणून आमचे नातेवाईक आमदार होते.
बरोबर. भूमचे भूमपरण.
असे अनेक बोंबपरांडे, असे अनेक लोक आहेत. म्हणजे
तुम्ही म्हणजे असं I S I P S असे असं दा असे तुम्ही नातेसंबंध जुळवता.
माझे मुलं, हां मी शंभर टक्के ठरवलं की आपल्या क्षेत्रामध्ये आपल्या मुलींना पाठवायचं नाही.
बरं.
त्यामुळे मी आपलं सगळे मोठे ऑफिसर नशिबाने मिळाले त्यांच्या.
मग सुना करताना पण तोच निकष ठेवला होता की काय?
नाही, सुना माझ्या, माझी मुलं सगळी कॉन्व्हेंटची आहेत.
बरं.
माझी दोन्ही मुलं सुद्धा कॉन्व्हेंटची आहेत.
हं.
माझ्या दोन्ही सुना कॉन्व्हेंटच्या आहेत. थोरली सून एल एल बीतली, थोडक्यात म्हणजे ग्रॅज्युएशन एल एल बीचं तिला सनद नाही मिळाली, तशी झाली ती माझ्या बहिणीचीच मुलगी आहे, सख्या बहिणीचीच माझी मुलगी आहे.
बरं. ओके, अच्छा. बरं, बरं, बरं.
आणि दुसरी आहे तिचं मी शिक्षण तुम्हाला आत्ता सांगितलं आहे, ती शिर्डीची आहेत.
होय. हं.
शिर्डीचे शेळके पाटील म्हणून आहेत, त्यांची ती मुलगी आहे.
बरं. ओके.
तेही पुण्यामध्ये शिकली. म्हणजे माझा मुलगा, थोरला मुलगा ग्रॅज्युएट होऊन एम बी ए पूर्ण झाला नाही, परंतु डिग्री घेतली, एम बी ए झाला.
हं. हं.
तोही म्हणजे बाहेर शिकला. धाकटा मुलगाही कॉन्व्हेंटलाच लहानपणापासून आणि पुन्हा इंजिनियर झाला मेकॅनिकल.
हं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.